तर मेघदूत बंगल्यावर काल रात्री उशिरा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची बैठक झाल्याची माहिती आहे. तर खातेवाटप आणि मंत्रिपदाच्या संख्येवरून महायुतीमध्ये पेच अद्याप कायम आहे. तसंच मंत्रिमंडळ विस्तार शनिवारपर्यंत मार्गी लावण्याचे फडणवीस यांचे प्रयत्न चालू आहेत. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी गेल्या गुरुवारी होऊनही आठवड्याभरात खातेवाटप न झाल्यानं महायुतीतील तीनही पक्षांमध्ये अस्वस्थता आहे. एकनाथ शिंदे अजूनही गृह, महसूल आणि गेल्या मंत्रिमंडळातील खात्यांसाठी आग्रही असल्यानं खातेवाटपाचा पेच सुटलेला नाही. फडणवीस यांनी शिंदे यांच्याशी दूरध्वनीवर चर्चा केली, पण मार्ग न निघाल्यानं दिल्लीला जाऊन भाजप पक्षश्रेष्ठींशी चर्चा करण्याचे तीनही नेत्यांनी ठरवलंय. तसंच ते नरेंद्र मोदी, अमित शहा आणि JP Nadda यांची भेट घेणार आहेत. गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चेनंतरच खातेवाटपाचा तिढा सुटण्याची शक्यता आहे. शहा यांच्याबरोबर होणाऱ्या चर्चेत मार्ग निघाला तर शुक्रवार किंवा शनिवारी मंत्रिमंडळ विस्तार होण्याची शक्यता आहे. अन्यथा तो नागपूर येथील हिवाळी अधिवेशनानंतरच करावा लागेल. Bureau report, Maharashtra news 24.